शुभ सकाळ मंडळी, कोकणकर SK मंडळी. आज तुळशी विहार, आपल्या घरी तुळशीचं लग्न आहे. चला तुम्हाला दाखवतोच, तयारी चालू आहे, कलर काम. चला, यासाठी लागलं नाही का? कलर मारून तर पूर्ण झाला आहे. लाईट ब्ल्यू कलर आहे, कसा दिसतो कमेंट करून सांगा.
माझा शिव भारत.
तुळशी लग्नाची तयारी झालेली आहे, आतुरता आहे. आता थोड्या वेळात भटजी काका येणार आहेत. तयारी पूर्ण आली, दाखवते बघा. लग्नाची पूर्ण तयारी आहे, तुम्ही पण लग्नाला या. शुभ लग्न, सावधान.
<laughs>
गेला तेव्हा काम आता पुढे काय वाईट आहे?
चल बाबू, हातात घेऊन ठेव, लागते तेवढी उडव. तू घेतली अक्षता? हां, सुरुवात.
सुमुहूर्त सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरडं विनायकमहं चिंतामणिस्तेव्रं लेण्याद्रि गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं होदरं ग्रामे रांजणसंस्थितो गणपती कुर्यात् सदा मङ्गलं. शुभमङ्गल
सावधान.
कस्तूरी तिलकललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुकरे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितो विजयते कुर्यात् सदा मङ्गलं.
शुभमंगल सावधान.
गंगा सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्रतनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी याता गया गंडकी पूर्णा पूर्णजले समुद्रसहिता कुर्यात् सदा मङ्गलं सुमुहूर्त सावधान.
प्रिया सदा मंगलम सुमंगल सावधान.
यं मङ्गलमहेन्द्रस्य प्राप्ते देवसमार्भेत ऋषिविश्वसूर्यमानस्य तत्ते भवतु मङ्गलं सुमुहूर्त सावधान.
मंगलम महेंद्रस्य प्राप्ते देव समारभे प्राप्ते भवतु मंगलम मुहूर्त.
सावधान.
सदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते युगं स्मरामि सुमुहूर्त सावधान.
चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते देवै सावधान. विडा भेटो.
विडा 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 आहे ना तो सुपारीचा विडा, सुपारीचा भेटव तुळशीत आणि मग पाणी होत असा तो हातात घेतो. हा, ठेव खाली आता.
दे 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 आता.
हातात द्यायचा. हातात दे.